सालाबादप्रमाणे श्री भैरवनाथ देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त ग्रामपंचायत यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांच्या वतीने वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे विविध धार्मिक व मनोरंजनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून यामध्ये शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी अखेर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्यात आला आहे. यामध्ये काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, जागर आदी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर दिनांक 22 फेब्रुवारी 2024 ते 26 फेब्रुवारी 2024 अखेर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता श्री भैरवनाथ देवाच्या वाढदिवसानिमित्त होम हवन व इतर कार्यक्रम, रक्तदान शिबिर, सायंकाळी 7 वाजता महाप्रसाद, रात्री 9 वाजता हरिभक्तपरायण बाळू गिरगावकर परभणी यांचे कीर्तन, शुक्रवार 23 रोजी सकाळी काल्याचं कीर्तन, दुपारी दिंडी सोहळा, महाप्रसाद, शनिवार दिनांक 24 रोजी सकाळी 9 ते 1 महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, तसेच सकाळी 8 वाजता बैलगाड्यांच्या जंगी शर्यती, प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 61,000, तृतीय क्रमांक 31,000 आदी बक्षिसं देण्यात येणार असून प्रवेश फी 1000 रुपये आहे. समालोचक सुनील मोरे पेडगावकर आहेत. रात्री 10 वाजता श्रींची पालखीतून मिरवणूक छबिना निघणार आहे. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्री भैरवनाथ रथोत्सव सोहळा निघणार आहे. रात्री 9:30 वाजता वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर यांचा सदाबहार कार्यक्रम. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2014 रोजी संध्याकाळी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत तसेच रात्री 9 वाजता लतालंका पाचेगावकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होईल. दुपारी 2 वाजल्यापासून आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान होणार असून यामध्ये पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान भूपेंद्र अजनारा यांची 3,51,000 रुपयांची प्रथम क्रमांकाची कुस्ती व इतर कुस्त्या होणार आहेत. याचा लाभ घेण्याचं आवाहन ग्रामपंचायत यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळी, मुंबईकर मंडळ वरुड यांच्या वतीने करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra news, Satara.
सालाबादप्रमाणे दिनांक 26/2 रोजी सालाबादप्रमाणे बैलगाडीची शर्यत वरुड येथे होणार आहे. तरी सर्व गाडी शौकीनांनी, गाडी मालक आणि चालक यांनी सर्वांनी सहकार्य करून अड्डा व्यवस्थित पार पाडायचा. तसेच पंच वगैरे इतर सुखसुविधा या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे कुठलाही गोंधळ वगैरे न होता व्यवस्थितपणे अड्डा सुरळीत पार पडेल याची ग्रामस्थाच्या वतीनं मी आपल्याला हमी देतो. तसेच सर्वांनी, सर्व ग्रामस्थ किंवा सर्व गाडी शौकीन यांनी सर्वांनी सर्व सहकार्य करायचे आहे. त्याप्रमाणे स्पीकरची सोय, त्याप्रमाणे पाण्याची सोय, त्याप्रमाणे स्क्रीन, ड्रोन वगैरे सर्व जे काय सुविधा आहेत त्या केलेल्या आहेत. तरी सर्वांनी या 24 दिनांक 24 रोजी अड्ड्याला सर्वांनी सहकार्य करावे हे ग्रामस्थ आणि ट्रस्टीच्या वतीने सर्वांना नम्र विनंती. हां, त्याप्रमाणे गाडी शौकीनांनी आणि गाडी मालक चालक यांनी सहकार्य करून उजेड दिवसासकटच गाडीचे फायनल हे घेण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी फायनल वगैरे काही होणार नाही. तरी त्याच दिवशी सर्वांनी सहकार्य करून वेळेचं बंधन सर्वांना असणार, त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करून त्याच दिवशी फायनल घेतली जाईल.